चला, साहेब लोक आले, इन्स्पेक्टर आले, डायरेक्ट वैताग उडून आले. या पोरग्याला घोटाळा केला, ट्रॅक्टरच्या काचा फोड्या, रिले चाक पंक्चर केले. या पोरग्याला धरू नका, पकडू नका, उचलून नेऊ. आमचा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव साठ तीन बोकडे पाठ. दुसरा घ्या, नव्याण्णव सतरा दिसून तो तोतरा. आम्ही काल एका गोळीमध्ये तीन हजार मारले काल, डायरेक्ट मेलेले. काल तुला पोरगी पाहिली काल मी घोडेगावच्या बाजारात. पोरगी डायरेक्ट दीडशे वर्षाची आहे. डायरेक्ट तीन पायीच्या तळ्यामध्ये भिजू घातली काल. तुला लागले तर मला फोन कर बॅटरी काढून. माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव साठ तीन बोकडे पाठ. साहेबांची लागली वाट. आता लग्न काढ आमच्या सासऱ्याचं बत्तीस तारीखला. सासऱ्याचं लग्न, सासूजवळ मेनूचा गोंधळ आहे, माझा मोतर आहे. जेवला काही कमी केलं ना, खायला वडा पण प्यायला दिशे. डायरेक्ट मिठाचे लाडू राखल्यामध्ये पुरा निरमा घाला पोळ गेलाय. आणि उद्यापासून सगळा माल पाण्यामध्ये भिजू घालायचा. आणि दुकानाची लायसन आहे का? बिगर लायसन तर दुकान चालवता म्हणा तुम्ही. त्याच्यामुळे आजची तो सोडून देऊ, बत्तीस तारीखला नेऊ. जागा शिल्लक ना साहेबांच्या जेलमध्ये, सगळ्या जेल्या भरल्या. साहेबांनी मोठी गाडी आणली, डायरेक्ट हेलिकॉप्टर आणलं बिगर पंख्याचं. आता डायरेक्ट डोंगर पलटी केलं. मी काल वाघाच्या पुढं पळत होतो काल, तरी वाघ सापडा साहेबांना. डायरेक्ट दोन पोते डिझेल गेले हेलिकॉप्टरला. जाऊन ते आजची तो सोडून देऊ, बत्तीस तारीखला नेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.